नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत मी स्मिरा यादव पाहूयात काही विशेष घडामोडी मुरगुड तालुका कागल येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजे खान कादर खान जमादार यांनी भाड हल्ल्या केल्याप्रकरणी कुरुंदवाड शहर पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करून जमादार यांना तात्काळ अटक करावी असे निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सपोनी रविराज फडणीस यांना दिले आहे यावेळी बोलताना निवेदक पत्रकार सुरेश कांबळे म्हणाले पत्रकारांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तींची यापुढे पत्रकार संघटनांच्याकडून कोणतीही गय केली जाणार नाही यापुढे अशा व्यक्तींच्या बातम्या वृत्तपत्रांमध्ये पत्रकारांच्या माध्यमातून छापल्या जाणार नाहीत आणि त्यांना देण्यासाठी पत्रकार सक्षम असल्याचे सांगितले माजी नगराध्यक्ष जमादार यांना तात्काळ अटक करावी शिवसेना शिंदेगड जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा तात्काळ घ्यावा अशी मागणी ही यावेळी त्यांनी केली यावेळी उपस्थित पत्रकारांनी राजेखान जमादार यांचा निषेध नोंदवत त्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला यावेळी कुरुंदवाड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष गणपती कोळी ज्येष्ठ पत्रकार आनंदा शिंगे उमेश माळगे संतोष तारळे इजाज खान पठाण संदीप अडसूळ कुलदीप कुंभार कृष्णा थेगांना सतीश पाटील यांच्यासह पत्रकार बंधू उपस्थित होते दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिरायर यांना जी आहे त्या मारहाणीचा मी कुरुंदवाड शहरातील सर्व संघटना महाराष्ट्र पत्रकार संघ कोल्हापूर डिस्ट्रिक्ट क्राईम रिपोर्टर्स कोल्हाड शहर पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करा <णित्था> आणि त्यांना तातडीनं अटक करून गुन्हा दाखल आहे तातडीनं अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी लोकशाहीमध्ये पत्रकार हा निःपक्षपातीपणे आपलं काम करत असतो आजकालच्या काळामध्ये दंडोकशाही दंडेलशाही वाढत चाललेली आहे आणि त्या समाजात प्रतिक्रिया निघत असतात त्याचं प्रतिबिंब दैनिकामधून उमटत असतं पण ते स्तुतीचा असेल कौतुकाचा असेल काही वेळा टेकाटेकी असेल तेही सण केले पाहिजे परंतु काही अशा पद्धतीचे गावगुण जर पत्रकारांच्यावर दिवसा ढोवळा हल्ला करत असतील तर त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे आणि यापुढे जर असं कोणी केलं तर खपवून घेतले जाणार नाही अशा पद्धतीचा या ठिकाणी इशारा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो